मराठ्यांच्या पराक्रमी इतिहासाच्या प्रत्येक पानाचा साक्षीदार असणारा विशाळगड हा Kolhapur च्या वायव्येस अवघ्या 76 किमी अंतरावर आहे. नावाप्रमाणेच विशाल असं याचं स्वरूप. हा प्राचीन किल्ला अणुस्कुरा घाट व आंबा घाट, कोकणातील बंदरे व Kolhapur ची बाजारपेठ यांना जोडणाऱ्या घाट मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी व संरक्षणासाठी बांधला गेला असावा. विशाळगड म्हटलं की आपल्याला सर्वांना आठवतो तो सिद्धीचा वेढा. छत्रपती शिवाजी महाराजांनी चातुर्याने सिद्धीला दिलेली मात, बाजीप्रभू देशपांडे यांच्यासहित अनेक शूरवीर मावळ्यांचा पार्थ पराक्रम, असा इतिहासच डोळ्यासमोरून झरझर निघून जातो. काय आहे नेमका विशाळगडाचा इतिहास हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. प्रत्यक्षात विशाळगडाचा इतिहास हा जवळपास 11व्या शतकात सुरू होतो. हा किल्ला शिलाहार वंशातील राजाने बांधला. त्यावेळी गडाचे खिलगिल किंवा खेळणा असे नाव होते. त्यानंतर 1209 मध्ये देवगिरीच्या यादवांनी हा किल्ला शिलाहारांकडून जिंकून घेतला. पुढे अल्लाउद्दीन खिलजी याने देवगिरीचा राजा रामचंद्र यांचा पराभव करून विशाळगड जिंकला. इसवी सन 1347 मध्ये हा किल्ला बहमानी सुलतानी राज्याचा भाग झाला. त्यानंतर दीर्घकाळ हा किल्ला विजयनगरच्या बलशाली राज्याचा भाग होता. मात्र विजयनगरच्या बलशाली राज्याचा पाडाव झाल्यावर मात्र स्थानिक मराठा राजा शंकरराव मोरे याने हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर बहमानी सुलतानांकडून हा किल्ला जिंकण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू झाले. त्यांनी मलिक उत्तुजार या बहमानी सरदाराला खेळण्यावर स्वारी करण्यास सांगितलं. खेळण्यावर म्हणजेच विशाळगडावर. या स्वारीवर असताना उत्तुजारने Panhala वरच्या शिर्क्यांना जेरीस आणले. शिर्के यांनी उत्तुजार याला खेळणा किल्ल्याचे दिवास्वप्न दाखवलं आणि त्याला भुललेला उत्तुजार याने खेळण्यावर स्वारी करण्याचं ठरवलं. शिर्क्यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तुजारची 7,000ची फौज ही खेळण्याच्या अवतीभोवती असलेल्या निबिड अभयारण्यात दाखल झाली. पण यावेळी शिर्क्यांनी सुरुवातीला अतिशय सरळ असणाऱ्या मार्गाने या सैन्याला दिशा दाखवली. नंतर मात्र अतिशय बिकट रस्त्यावरून या सैन्याला जावं लागलं. यातच उत्तुजार आजारी पडला. अशाच वेळी खेळण्याच्या मोऱ्यांशी संधान बांधून शिर्क्यांनी मोरेंच्या साथीने उत्तुजारच्या सैन्यावर आक्रमण करून त्यांचा पराभव केला. या झालेल्या आक्रमणात मलिक उत्तुजारही मारला गेला. पुढे हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी सुलतानाने मलिक रेहान याला स्वारी करण्यास सांगितलं. त्याने 6 वेळा प्रयत्न करूनही त्याला हा किल्ला जिंकता आला नाही. अखेर 7व्या प्रयत्नात त्याने हा किल्ला ताब्यात घेतला. याच मलिक रेहानच्या नावाचा दर्गा या किल्ल्यावर आहे. त्याची फारशी शिलालेखात वरील उल्लेख आढळतो. यानंतर जवळजवळ 175 वर्ष हा किल्ला बहमानी आदिलशाही या मुस्लिम सत्तांकडे गेला.
पुढे 1659च्या आसपास छत्रपती शिवाजी महाराजांनी Panhala जिंकला तेव्हाच हा खेळणा सुद्धा जिंकला. त्यावेळी या किल्ल्याचे नाव बदलून विशाळगड ठेवण्यात आलं. 1660च्या आसपास सिद्धी जौहरने पन्हाळ्याला वेढा घातला. त्याचवेळी जसवंतराव दळवी व शृंगारपूरचे सूर्यराव सुर्वे हे विशाळगडाला वेढा घालून बसले होते. पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडून विशाळगडाकडे जाताना महाराजांनी हा वेढा फोडून काढला व छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले. याच लढाईत बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या निवडक 300 मावळ्यांनी घोडखिंडही अडवून धरली होती. शिवरायांनी विशाळगडाच्या डागडुजीकरिता 5000 होन खर्च केल्याचा उल्लेख ऐतिहासिक दस्तावेजात आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी देखील विशाळगडावर अनेक नवीन बांधकामे केली. शिर्क्यांचे बंड मोडून काढण्यासाठी संभाजी महाराजांनी कवी कलशांना पाठवले होते, मात्र त्यात कवी कलशांना यश आले नाही. पुढे याच विशाळगडाकडून रायगडी जाताना संभाजी महाराजांना घातपाताने कैद करण्यात आलं व नंतर त्यांची अमानुषपणे हत्याही औरंगजेबाने केली. संभाजी महाराजांच्या पश्चात राजाराम महाराजांच्या काळात विशाळगड मराठ्यांच्या हालचालींचं प्रमुख केंद्र होता. रामचंद्रपंत अमात्यांनी विशाळगडालाच आपले मुख्य ठिकाण केल्यामुळे विशाळगडाला राजधानीचा दर्जा प्राप्त झाला होता. पुढे राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या तृतीय पत्नी अंबिकाबाई विशाळगडावरच सती गेल्या. पुढे 1701 मध्ये विशाळगड घेण्याच्या ईर्षेने औरंगजेब हा विशाळगडावर कूच करून गेला. मात्र विशाळगडाचे किल्लेदार परशुराम प्रतिनिधी यांनी 6 महिने हा किल्ला जिंकण्यासाठी औरंगजेबाला झुंजायला लावलं. सैन्यास अभयदान आणि स्वराज्याच्या कार्यासाठी 2 लाख रुपये घेऊन किल्ल्याचा ताबा हा औरंगजेबाला दिला. विशाळगड जिंकून पन्हाळ्याला परत जाताना औरंगजेबाच्या सैन्याला सह्याद्रीने झुंजवले. विशाळगड ते Panhala हे अंतर पार करायला त्यांना तब्बल 37 दिवस लागले. पुढे ताराराणी यांनी मुघलांकडून विशाळगड पुन्हा जिंकून घेतला. नंतर विशाळगड हे Kolhapur च्या मराठ्यांच्या गादीकडे गेला. 1844 साली इंग्रजांनी विशाळगडावर त्यांचा युनियन जॅक फडकावला आणि गडावरील सगळी बांधकामं पाडून टाकली. सध्या गडावर भगवंतेश्वर मंदिर पाहायला मिळतं. तसेच या किल्ल्यावर आपल्याला प्रधानांच्या वाड्याचे जोतं म्हणजे चौथरे हे पाहायला मिळतात. तसेच या किल्ल्यावर एक भुयारी मार्ग असून एक गोलाकार विहीर देखील आहे. या किल्ल्यावर टकमकटोक देखील आहे. सिद्धीशी लढताना आपल्या रक्ताने घोडखिंड पावन करणाऱ्या बाजीप्रभूंची समाधी देखील याच किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.